हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कुळीथ डाळ, ज्याला हुलगे म्हणतात, ज्यालाच Horse gram असं नाव आहे, त्या डाळीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कारण ही डाळ खूपच पौष्टिक आहे, खूपच आरोग्यदायी आहे. पण आधी ही डाळ जास्त प्रमाणात वापरली जायची, पण हल्ली या डाळीचा वापर कमी होतो आहे. त्यासाठीच ही या डाळीची माहिती देण्यासाठी माझा हा आजचा छोटासा प्रयत्न. आहारामध्ये तृणधान्य असले पाहिजे, डाळी असल्या पाहिजे, कडधान्य असले पाहिजे, तर तो आपला आहार चौरस आहार होतो. आपण डाळीमध्ये चवळी वापरतो, मूगडाळ वापरतो, तूरडाळ वापरतो, मटकी वापरतो. तसंच ही कुळिथाची डाळसुद्धा आपण वापरली पाहिजे. या कुळिथाचे खूप फायदे आहेत, ते फायदे आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. कुळिथामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, म्हणून मधुमेहासाठी ही डाळ खूप उपयोगी ठरते. टाईप 2 डायबिटीज असेल तर कुळिथाची डाळ इतर डाळींसोबत, इतर डाळींना पर्याय म्हणून आपण ही वापरू शकतो. पण अर्थात हे सगळं मी माहिती सांगते आहे, तर आपलं मेडिसिन नेहमीचं चालू ठेवूनच हे करायचं आहे. मग आता मी डाळ खाल्ली माझे सगळे लक्षणं दूर होतील असं नाही, सपोर्टिव्ह हे सगळं असणार आहे. त्यामुळे नेहमीची ट्रीटमेंट चालू ठेवत ठेवत आपल्याला आहारामध्ये फक्त याचा समावेश करायचा आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही वजन कमी करण्याच्या विचारात असाल तर या डाळीचा आहारामध्ये जरूर जरूर समावेश करा, कारण यामध्ये फायबर खूप जास्त प्रमाणात असतं. तसंच जर किडनी स्टोन असतील तर किडनी स्टोन कमी करण्यासाठी किंवा ते पुन्हा निर्माण होणार नाहीत यासाठी हे कुळीथ खूप उपयोगी आहेत. त्याचबरोबर लिव्हरचं स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी किंवा पेनक्रियाचं स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी सुद्धा कुळीथ उपयोगी येतात. तुम्हाला पेप्टिक अल्सर असतील किंवा माउथ अल्सर असतील तेव्हासुद्धा हे कुळीथ खूप उपयोगात येतात. त्यासोबत त्वचेसाठी सुद्धा या कुळीथ पिठाचा उपयोग केला जाऊ शकतो. जसं आपण बेसन पीठ वापरतो किंवा मसूर डाळीचं पीठ वापरतो फेस पॅकसाठी, त्या पद्धतीने आपण या डाळीचं जर पीठ वापरलं तर आपल्याला ते ॲक्नेसाठी, त्वचेवरील डागांसाठी आपल्याला ही डाळ उपयोगात येऊ शकते. आणि डिलिव्हरीच्या पेशंटला, डिलिव्हरी झालेली जी स्त्री असते तिला जर याचं सूप दिलं तर तिला आपल्याला तिचं दूध वाढवण्यासाठी उपयोगी ठरतं, तिचं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा ही डाळ उपयोगात येते. म्हणून नुकतीच डिलिव्हरी झालेल्या स्त्रीला ही डाळ सूप स्वरूपात देण्याचा प्रघात आहे. या डाळीचं तुम्हाला काय काय करता येईल, ज्यांना किडनी स्टोन आहे त्यांच्यासाठी रात्री डाळ ही भिजत घालायची, दुसऱ्या दिवशी सकाळी या भिजत घातलेल्या डाळीचं पाणी प्यायचं आहे आणि जी डाळ असते तिची तुम्ही भाजी वगैरे बनवू शकता. त्यानंतर या डाळीचं पीठ बनवायचं आहे, त्याचं तुम्ही पिठलं करू शकता. जसं आपण पिठलं बनवतो त्या पद्धतीने पाण्यामध्ये पीठ घ्यायचं, आधी पीठ घ्यायचं, त्या पाण्यामध्ये पाणी टाकायचं, चांगलं पातळ करायचं. नंतर आपण फोडणी जशी करतो तशी फोडणी करायची आणि ते पाणी पीठ मिश्रित पाणी त्यात टाकायचं. तिखट मीठ चवीप्रमाणे आपण जसं वापरतो तसं करायचं आणि हे पिठलं तयार. त्यामुळे पिठल्या स्वरूपात खा, डाळ स्वरूपात खा, त्याला मोड आणून खा. मोड आणून ती अजून पौष्टिक होणार आहे, प्रोटीन चांगलं मिळणार आहे. त्यामुळे बहुगुणी अशी ही डाळ आपल्या आहारामध्ये असलीच पाहिजे. तुम्हाला कॉन्स्टिपेशन असेल तरीसुद्धा ही डाळ खूप उपयोगात येणार आहे. त्यामुळे ही डाळ जर उपयोगात आणली तर बरेचसे आपले आरोग्याचे प्रश्न सुटण्यास मदत होऊ शकते. आणि वातावरणामधील बदलामुळे होणारे जे त्रास असतात, सर्दी होते, खोकला येतो किंवा काही जणांना अस्थमाचा त्रास होतो, त्यावेळीसुद्धा हा त्रास कमी करण्यासाठी कुळिथाची डाळ उपयोगी ठरते. त्याचप्रमाणे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा ही कुळिथाची डाळ उपयोगी आहे.
थंडीच्या दिवसामध्ये असा त्रास झाला असताना याच कुळथाच्या पिठाचे शेंगोळे जर करून खाल्ले तर ते खूप लाभदायक ठरतात. त्यासाठी हुलग्याचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या, मीठ, तिखट सगळं टाकायचं, पाण्याने पीठ भिजवायचं आणि अर्धा तास तसंच ठेवायचं आणि मग आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये असे वळून घ्यायचे आणि त्यानंतर मग पाणी फोडणी घालून आपल्याला हे शेंगोळे त्यात टाकायचे आहेत आणि खूपच पौष्टिक असे हे शेंगोळे असतात. थंडीमध्ये शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारे आहेत आणि सर्दी पडसाच्या विकारावर खूप गुणकारी आहेत. मग जरूर थंडीच्या दिवसामध्ये हे शेंगोळे खाऊन बघा.
आणि स्किन प्रॉब्लेमसाठी जेव्हा आपल्या त्वचेवर काही डाग असतात, ॲक्ने असतात, ते दूर करण्यासाठी किंवा सनटॅनिंग जेव्हा होतं ते दूर करण्यासाठी या कुळीथ डाळीच्या पिठाचा उपयोग आपण करू शकतो. आणि स्त्रियांच्या मासिक धर्माच्या प्रॉब्लेमसाठी ही डाळ उपयोगी आहे. मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स असतील, हेवी ब्लिडिंग होत असेल, अशा वेळी त्या स्त्रीला या बिया कुळिथाच्या बियांचा काढा करून दिला जातो आणि त्या विकारामध्ये ती काढा स्वरूपात उपयोगात येते. किडनी स्टोन असतील तर पाणी द्यायचं, स्त्रियांचे मासिक प्रॉब्लेम्स असतील तर त्यावेळी त्या बियांचा काढा द्यायचा. तीच बाळंत झालेली स्त्री असेल तिला याचं सूप द्यायचं आणि इतर लोकांनी आपण ती डाळ म्हणून खाऊ शकतो किंवा त्याला मोड आणूनसुद्धा खाऊ शकतो. पण कुठल्याच गोष्टीचा अतिरेक नको, त्या उक्तीप्रमाणे ही डाळ पण आपल्याला दिवसाला फक्त 100 ग्रॅम एवढी पुरेशी आहे, पण ती रोज खायची नाही. आठवड्यातून 2-3 वेळा जरी तुम्ही खाल्ली तेवढं तुम्हाला त्याचं सेवन पुरेसं आहे. ही डाळ अजून कशात उपयोगात येते बघा. तुमचं कोलेस्ट्रॉल जर वाढलेलं असेल, तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, तुमचं LDL वाढलेलं असेल तेव्हा ही डाळ उपयोगात येते. तुमचं कोलेस्ट्रॉल ट्रायग्लिसराईड जर वाढलेलं असेल तर ते कमी करण्यासाठी या डाळीचा उपयोग तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. म्हणजे मग वेट लॉस, मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम, त्यानंतर कोलेस्ट्रॉल वाढणं असेल, कॉन्स्टिपेशन असेल, कॉमन कोल्ड असेल, किडनीचे विकार असतील किंवा किडनी स्टोन असतील माउथ अल्सर्स असतील, या सगळ्या विकारांवर ही डाळ उपयोगी आहे. तसंच नुकतीच प्रसूत झालेली जी स्त्री आहे, सुतिका तिला म्हणतात, तिच्यासाठी सुद्धा ही डाळ फायदेशीर आहे. मग एवढी जर ही डाळ फायदेशीर आहे, मग का नाही आपण या डाळीचा वापर करायचा, आपल्या आहारामध्ये तिचा समावेश करायचा? जरूर या डाळीचा आहारामध्ये समावेश करा. ती कुठल्या स्वरूपात खायची हे आपण ठरवू शकतो, पण ज्यांना ॲलर्जीचे त्रास आहेत, ज्यांना डाळ खाऊन बघा काही त्रास होत असतील तर खाऊ नका, पण सहसा असं होत नाही. तुम्ही थोड्या प्रमाणात आधी डाळ खाऊन बघा आणि उपयोग तर आहेतच. सहन होत असेल तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही कुठल्याही स्वरूपात त्या डाळीचा उपयोग करा. रात्रभर पाण्यात भिजत घालून पाणी प्या, किडनी स्टोनसाठी सूप करा, त्याला मोड आणून खा किंवा त्याची डाळ बनवून खा. कुठल्याही प्रकारे ही डाळ तुम्ही उपयोगात आणा. पीठ करून ठेवा, त्या पिठाचं पिठलंही मी तुम्हाला आता सांगितलं. तर असं वेगवेगळ्या प्रकारे या डाळीच्या पासून आपण वेगवेगळ्या खाण्याचे पदार्थ बनवू शकतो. म्हणजे त्या पद्धतीने जर आपण ते खाल्ले तर आपल्याला त्याचा त्रासही होणार नाही. आणि या डाळीला Horse gram म्हणतात हे सुरुवातीलाच मी सांगितलं. याला का Horse gram म्हणतात, कारण जे शर्यतीचे घोडे असतात, रेसिंगचे हॉर्स असतात, त्या घोड्यांना ही डाळ दिली जाते. मग अशी शक्तिवर्धक डाळ, अशी बहुगुणी डाळ, एवढ्या आजारांवर उपयोगी पडणारी डाळ जर आपल्या आहारामध्ये असतील तर नक्कीच ती आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. म्हणून जरूर आपण या डाळीचा वापर करायला सुरुवात करूया. कुठे मिळते? ऑनलाईन जरूर मिळेल किंवा आपल्या नेहमीच्या दुकानात विचारा, तिथे मिळू शकेल. पण आपण या डाळीचा आहारात जरूर जरूर समावेश करायला सुरुवात करूया. आणि सुरुवात केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडला हे मला सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.